आहे, नवाबाची जागा आहे. पण याचा सगळ्या डॉक्युमेंट्स सखोलमध्ये गेल्यानंतर आपल्याला कळेल की या महाराष्ट्र सरकारचे जे अधिकारी आहेत ते कशा प्रकारे काम करत आहे. हे दोन डॉक्युमेंट्स आहे माझ्याकडे. आणि आपल्याला आतापर्यंत हेच कळलं होतं की त्यांनी दीडशे कोटी रुपयाची जागा घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी साडेआठ एकर जागा साडेआठ एकर जागा त्या ड्रायव्हरच्या नावाने घेतलेली आहे. आणि हे दोन प्रकरण कशा त्यांनी एक्झिक्यूट केलेलं आहे याचे सगळे डॉक्युमेंट्स याच्यामध्ये उपलब्ध आहेत. आता याला सांगायचे असेल तर की सगळे डॉक्युमेंट जे महत्वाचे आहे ते आपल्याला ही देणार आहे आणि याच्यातून स्पष्ट होतो की कशा प्रकारे हे सगळं काम सुरू आहे. दोन्ही याचे प्रॉपर्टीज आहे, त्याचे मिळकतीचे मूळ मालक जे आहे ते सालारजंग हैदराबादचे आहे. या जे एरिया आहे त्याला बादशेरगंज दाऊदपुरा असा सर्वे क्रमांक तीनचे हे जे लँड आहे साडेआठ एकर लँड. आता जे प्रकरण बाहेर आलं होतं ते होतं दीड लाख स्क्वेअर फीटचा, जे आपण दाखवले होते की कशा प्रकारे ते ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. हे माझ्यासमोर जे डॉक्युमेंट आहे तो आहे जवळजवळ सहा एकरचा लँड. पहिला जे लँड होता ते अडीच एकरचा होता आणि हे जवळजवळ सहा एकरचा लँड आहे. मग दोघं मिळून अगर ते केलं तर साडेआठ एकरचा लँड आहे. आणि स्क्वेअर फीटमध्ये सांगायचं असेल तर ते होतं four lakh thirty three thousand three hundred and twenty five square feet, चार लाख तेहतीस चार लाख तेहतीस हजार तीनशे पच्चीस स्क्वेअर फीट. आता किती म्हणजे इतकं सोयीने त्यांनी, इतकं कॅज्युअली त्यांनी हे सगळं आपल्या नावावर कशा करून घेतले, ऍप्लिकेशन कधी केलं आणि त्याच्यानंतर फेरफार कधी झाला आणि त्या पी आर कार्डमध्ये कशा करण्यात आलेला आहे, सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये उपलब्ध आहे. आता त्या एरियाचा रेडी रेकनर रेट जे आहे, ते जर सरकारी रेट जे आहे ते आहे छत्तीस हजार एकशे नव्वद रुपये पर स्क्वेअर मीटर, छत्तीस हजार एकशे नव्वद रुपये. तसं आपण जमिनीच्या एकूण शासकीय किंमत जे आहे रेडी रेकनर प्रमाणे आपण मोजली तर ते होतं एटी सेवन कोटीचा हे येतो आणि छत्तीस कोटीचं हे आता बेरीज करून घेतलं तर ते एटी सिक्स आणि
एकशे वीस कोटी.
एकशे वीस कोटी रुपयाचा जवळ ही प्रॉपर्टी सरकारी रेट प्रमाणे. आता सरकारी रेट कसा आहे, साडेतीन चार हजार रुपयामध्ये शहरातल्या छोट्या छोट्या मोठ्या जे विकसित एरियाने आहे तिथे इतकं रेट नाही आहे ज्या रेटने त्यांनी हे जागा आपल्या नावावर करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये इंटरेस्टिंग भाग हे आहे की लिहून देणारा जे आहे ते म्हणतात की आम्ही नवाबाचे संबंधित आहे का ते मीर महमूद अली खान, बशारत अली खान, दोघंच माणूस, त्याचं काही देणं घेणं नाही आहे. आणि लिहून घेणारा कोण आहे तर जावेद रसूल शेख, वय अडतीस वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणाऱ्या हुसैन नगर, औरंगाबाद. हे कोण महाशय आहे जावेद, हे सगळ्यांना माहीत आहे. आपण दाखवलेलं आहे की आपले आमदार साहेबांचं जे ड्रायव्हर आहे, खासदार साहेबांसोबत अनेक वर्षापासून ते आहे. दोन्ही आता हे फक्त हिबानामा हिबानामाच्या आधारावर हे सगळं करण्यात आलेलं आहे. आता हिबानामा
लँड सर, लँड कुठं आहे ते? स्पॉट कुठं आहे, लोकेशन?
हे जे एमआरपीच्या खाली आपण जातो ते ब्लू शेड जे लागलेले आहे,
ती तर आधीच आली ना, तीन एकरचं.
हा त्याच्या शेजारी त्याच्या शेजारी जे टोटल जे आहे ते साडेआठ साडेआठ एकरची लँड आहे. आणि त्यांनी पहिली जी लँड आहे आता म्हणजे आपण कितीही डॉक्युमेंट दिल्यानंतर हे पाचशे रुपयाचा बॉन्ड आहे, पाचशे रुपयाचा बॉन्ड याला आपण हिबानामा त्यांनी जे करून घेतला की नवाब साहेबांनी त्यांना दिलेले आहे, हे दोघं प्रॉपर्टीचं हिबानामा त्यांनी असा पाचशे रुपयाचा डॉक्युमेंटवर करून घेतलेला आहे. आता हे डॉक्युमेंट करताना त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांनी असं दाखवलेले आहे की हिबानामामध्ये सहा वारसदार आहे, त्यांची संमती आहे आणि त्यांनी दोन्ही हिबानामामध्ये संमती देणारे छे वारसदार हे सेम टू सेम आहे, त्याचे फोटो लावण्यात आलेला आहे. आता या ड्रायव्हरसाठी हे जे हिबानामा घेतलेला आहे, तर हिबानामा घेतला कोणी तर आमदार साहेब जे आहे त्यांचे खूप जवळचे एक कार्यकर्ता आहेत, त्यांचं सगळं हे जे काम जे बघतात, हे जे पाचशे रुपयाचा बॉन्ड घेणारे कोण आहे तर रवींद्र बाळासाहेब तोगे. कोणालाही विचारा हे तोगे कोण आहे तर आपल्याला कळेल की आमदार साहेबांच्या सोबत. पहिला मध्येही त्यांनी घेतलं आणि दुसरा करताना त्यांनीही घेतलं. आणि दुसरं जे नाव आहे हिबानामा साक्षीदार म्हणून, तर हिबानामा साक्षीदार नितीन शेषराव एरंडे, हे पैठणचा राहणारा माणूस. नितीन शेषराव एरंडे. आता दोन्ही हिबानामामध्ये साक्षी साक्षीदार हेच आहे. विशेष म्हणजे ते मुस्लिम धर्मीय नसून इतर धर्माचे आहे. हिबानामा करताना त्यांना काय माहीत आहे हिबानामाच्या संदर्भात? त्यांचा मुस्लिम हिबानामा कायद्याशी काहीही देणं घेणं नाही, संबंध नाही, तरी सुद्धा दोघी हिबानामा कागदपत्र पत्रात हे साक्षीदार आहे. आणि कोणालाही विचारा तुम्ही की हे दोन लोक कोण आहेत तर आपल्याला कळेल. आणि हिबानामा पाचशे रुपयाच्या केल्यानंतर त्यांनी ते रजिस्टर केली नाही, ते हिबानामा त्यांनी नोटरी केली. दोघी हिबानामा जे आहे ते नोटरी केलेली आहे त्यांनी. आणि जे नोटरी करणारे जे माणूस आहे तेही सेम आहे. स्टॅम्प पेपर खरेदी करणारे मी तुम्हाला सांगितलं, स्टॅम्प पेपर खरेदी तेही रवींद्र बाळासाहेब दोघे. आता एक प्रॉपर्टी जी रजिस्टर करण्यात आली, पहिली प्रॉपर्टी जी आहे जी रजिस्टर करण्यात आलेली आहे ती दोन हजार तेवीस ला करण्यात आली.
अडीच एकर.
अडीच एकर अडीच एकर दोन हजार तेवीस मध्ये रजिस्टर करण्यात आलेली आहे. डेट पण सांगतो.